नमस्कार मित्रांनो, धनंजय पवार अंकिताला म्हणाला हडळ, नेमकं काय घडलं तर चला जाणून घेऊया व्हिडिओच्या शेवटपर्यंत. बिग बॉस मराठी सीझन पाचचं पर्व खूप गाजलं. या सीझनमधील एक चर्चेत राहिलेली भावा बहिणीची जोडी म्हणजे अंकिता वालावलकर आणि धनंजय पवार. अंकिता वालावलकर लवकरच कुणाल भगतशी लग्न करणार आहे. अशातच धनंजय आणि कुणाल यांचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. धनंजय पवारने नुकतीच कुणाल भगतची भेट घेतली. त्यानंतर त्यांनी अंकिताला व्हिडिओ कॉल केला. अंकिता कोकणात असल्यामुळे धनंजय यांनी अंकिताला चिडवलं. त्यांची ही मस्ती सध्या चर्चेत आहे. अंकिताला व्हिडिओ कॉल केल्यानंतर धनंजय पवार यांनी मस्करीत अंकिताला म्हटलं, आम्ही इतके मजेत वेळ घालवत आहो, अक्षरशः तुला पटणार नाही, पण मुंबईतील हडळ कोकणात गेल्यामुळे मुंबईमध्ये दोन महापुरुष स्वतंत्ररित्या राहत आहे. त्यावर अंकिताने असू दे असं उत्तर दिलं. तर कुणालने चक्क त्यांच्या मागे खुणा करून अंकिताची माफी मागितली. मी असं काहीही म्हणालो नाही असं त्याने खुणावलं. त्यावर अंकिता धनंजयला म्हणाली, तो बघा तुमच्या मागून माझ्या पाया पडतोय. त्यावर धनंजयने लग्नाआधीच त्याला हडळ लाभली आहे असं उत्तर दिलं. त्यांचा हा मजेशीर व्हिडिओ सध्या चर्चेत आहे. अनेकांना हा व्हिडिओ आवडला आहे आणि नेटकरी या व्हिडिओवर फनी कमेंट्स देखील करत आहे. तर मित्रांनो, आपल्यांना धनंजय आणि अंकिताची जोडी आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.